नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आहे दोनशे पंचवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे इंदापूर. आवक आहे चारशे सत्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे नऊशे. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक आहे तीन हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे, कमीत कमी दर आहे तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. आवक आहे अठरा हजार चारशे चोपन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे पन्नास हजार पाचशे शहाऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.